देवेंद्र फडणवीस पुन्हा तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झालेत. आता मुख्यमंत्री होणं हे काही सोपं नाही आहे. कार्यकर्त्यांबरोबर संवाद असायला लागतो, प्रचार करावा लागतो आणि जागा निवडून याव्या लागतात. आता या सगळ्या लढाईमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून किंवा त्यांचा आदेश हातावर घेऊन ज्यांनी काम केलं त्याच्यामध्ये Pravin Darekar असतील, गोपीचंद पडळकर असतील, सदाभाऊ खोत असतील, प्रसाद लाड असतील आणि भाजपचे सर्वच नेते होते. प्रवीणजी, पहिलं अधिवेशन आहे, म्हणजे पहिला दिवस आणि पहिला सरकारला झटका म्हणावा लागेल की विरोधकांनी शपथच नाही घेतली.
नाही, मला वाटतं विरोधक भांबावलेले आहेत, अजूनही ते पराभवाच्या धक्क्यातनं सावरताना दिसत नाहीत. राजकारणात तर जय पराजय होत असतो, पुन्हा ताकदीनं कामाला लागायचं असतं. आम्ही लोकसभेला त्या ठिकाणी आमचा पराभव झाला, आम्ही पुन्हा त्या ठिकाणी कामाला लागलो. आता खरं म्हणजे आज सभागृहात उपस्थित न राहणं म्हणजे ज्या मतदारांनी निवडून दिलंय, ज्या जनतेनं निवडून दिलंय, त्या जनतेचा घोर अपमान या आमदारांनी केलेला आहे. हा संविधानाचा अपमान आहे, हा लोकशाहीचा अपमान आहे आणि हा विधिमंडळाचा अपमान आहे.
त्यांचं त्यांचं म्हणणं आहे की ईव्हीएमवर आमचा विश्वासच नाही.
नाही नाही खर आता हेच ई व्ही एम तुम्हाला झारखंडला चाललं, प्रियांका गांधी वायनाडला लढवल्या निवडणूक ई व्ही एमवर, तुमची नांदेडची पोटनिवडणूक झाली ई व्ही एमवर, उद्धवजी ठाकरेंचे वीस आमदार निवडून आले ई व्ही एमवर, सोळा आमदार काँग्रेसचे ई व्ही एमवर, दहा पवार साहेबांचे ई व्ही एमवर. तिथं काय ई व्ही एम चांगली? मला वाटतं रडीचा डाव या ठिकाणी या विरोधी पक्षांनी खेळू नये. पराभव मोठ्या मनाने स्वीकारून ताकदीनं कामाला लागा. राजकारणामध्ये तर असे चढ उतार येत असतात, परंतु हे एवढे हतबल झालेत, भेदरलेत की अजून त्यातनंच ते बाहेर येत नाहीत आणि त्यातनं मग दिशाहीन झाल्यासारखं ते वागताना दिसत आहेत.
मार्केटवाडीला बॅनर सुद्धा आणले होते आज जितेंद्र आव्हाड आणि विरोधी पक्षाने की तिथे जे मतदान घेण्यात येत होतं त्याला थांबवलं का?
मला वाटतं महाविकास आघाडीचं मार्कटवाडीची भरकटवाडी झाले, ते भरकटलेले आहेत. त्याच्यामुळं ई व्ही एमच्यावर दोष देऊन आपल्या पराभवाचं ते खापर ई व्ही एमवर फोडतायत. परंतु मला वाटतं आता ही नौटंकी जनतेला अजिबात आवडत नाही. जनतेनं एवढा तुमचा पराभव केल्यानंतर दुरुस्त होण्याची आवश्यकता आहे. दुर्दैवानं ते तशाच प्रकारचे नौटंकी करतायत. उरलं सुरलं अस्तित्व त्यांना टिकवायचं असेल तर मला वाटतं लोकांसमोर नीट जा, अभ्यासूपणे सभागृहात मांडा, प्रसंगी आमच्यावर आक्रमकपणे त्या ठिकाणी भिडा, परंतु जनतेचे प्रश्न सोडवा. अशा प्रकारचा रडीचा डाव खेळून जनता तुमच्या नौटंकीला भीक घालणार नाही.
पण विरोधी पक्ष समजा नसेल विधानसभेमध्ये ते कामकाज कसं जाईल?
विरोधी पक्ष हा लोकशाहीचा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे, त्यांनी विधिमंडळात बसलंच पाहिजे.
त्यांनी त्या ठिकाणी सरकारवर प्रश्नांचा भडीमारा केलाच पाहिजे, कारण सशक्त लोकशाहीचं ते लक्षण आहे. विधिमंडळामध्ये विरोधी पक्षांनी ताकदीनं त्या ठिकाणी भांडलं पाहिजे, प्रश्न मांडले पाहिजे, पण नौटंकी बाहेर करायची आणि पब्लिसिटीत राहायचं त्यांनी प्रश्न सुटणार नाहीत. तर विधिमंडळाच्या सभागृहामध्ये चांगलं कामकाज करून जनतेच्या प्रश्नावर काम केलं पाहिजे. विरोधी पक्षातही प्रचंड ताकद असते, संविधानानं त्याला महत्त्व दिलेलं आहे.
तुम्ही देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर काम केलं आहे आणि ते तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले. खरं तर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होणार की देवेंद्र फडणवीस होणार अशी चर्चा होती. शिवसेनेचं असं म्हणणं होतं की एकनाथ शिंदे यांच्या इमेजमुळे त्यांना मुख्यमंत्री करावं, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले. काय प्रतिक्रिया?
नाही, मला वाटतं आम्ही सगळे लोक एकत्र आहोत. शिंदे साहेब होते तेव्हा मोठ्या मनानं भाजपनं महायुतीनं त्या ठिकाणी स्वीकारलं. आता देवेंद्रजी आहेत, त्यांनाही शिंदे साहेबांचं पाठबळ आहे. शेवटी आम्ही कोण काय व्हावं यापेक्षा लोकांचे प्रश्न महत्त्वाचे आहेत. महाराष्ट्रातल्या जनतेनं महायुतीला मॅन्डेट दिलाय, त्यामुळे महायुती म्हणून एकत्रितपणे तिन्ही नेते सगळेच मुख्यमंत्री आहेत या भावनेनं महाराष्ट्रासाठी काम करतील.
मंत्रिपदासाठी तुमचंही नाव चर्चेत आहे, तुम्हाला इच्छा आहे, काम करायची इच्छा आहे?
<clears throat> मला कल्पना नाही, आपल्या इच्छेवर काही नसतं. पक्ष त्या ठिकाणी निर्णय घेत असतो, पक्ष क्षमतेनुसार गरजेनुसार त्या ठिकाणी ठरवत असतो आणि त्यामुळे आमचं नेतृत्व सक्षम आहे. कोण असावं कोण नसावं आमच्या इच्छेवर अवलंबून नसतं.
व्हिडिओ जर्नलिस्ट कामेश सह Vilas Athawale, news state Maharashtra.